नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो गटाला तर काटाकीर लढती झाल्यात, त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला अजून काटाकीर लढत आणि मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार होत्या. मित्रांनो फायनलसाठी पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि मानगरकरांचा वादल, तसेच दशम हिंद केसरी bakasur आणि नंद्या असे मित्रांनो नामांकित नंदी तसेच नवीन चेहरे देखील मित्रांनो आज फायनलला पात्र झाले आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो आज सेमी क्रमांक पाचमध्ये एक काटाकीर लढत झाली. सुंदर बॉस त्यासोबत होता तो विठ्ठल नानांचा तेजा विरुद्ध गाडी होती ती कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घरणिकेचा राजा आणि त्याच्याविरुद्ध मित्रांनो कबेली कबालीची गाडी होती. मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बाबूशेठ माने घरणिके यांचा घरणिकेचा राजा. या गाडीचं खूप खूप अभिनंदन. ही गाडी फायनलला पात्र झाली आहे. तसंच मित्रांनो पुढच्या मैदानासाठी कबालीला आणि विठ्ठल नानांच्या तेजाला आणि सुंदर बॉसला खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो कबालीची गाडी क्वार्टर फायनलसाठी सुद्धा पात्र झाली आहे, तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि सुंदर बॉस आणि तेजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.